नमस्कार बंधू भगिनींनो, योजना मार्गदर्शन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला अपडेट राहूया, एक पाऊल पुढे जाऊया. आज आपण इथे अतिशय महत्त्वाची योजना पाहणार आहोत, ती म्हणजे e shram card योजना. E shram card योजना हे भारत सरकारच्या श्रम आणि रोजगार मंत्रालयाने असंघटित कामगारांसाठी सुरू केलेली एक राष्ट्रीय डेटाबेस आहे. या कार्डद्वारे कामगारांची ओळख पटवून त्यांना विविध सरकारी योजनेचा लाभ मिळवून देणे हे या योजनेचे उद्दिष्ट आहे. ई श्रम कार्ड याचे फायदे जाणून घेऊया. एक लाख रुपयाचा अपघात विमा. जर कामगारांना कोणत्याही अपघातामुळे निधन झाल्यास किंवा पूर्ण अपंगत्व आल्यास दोन लाख रुपयांचा विमा लाभ मिळतो. आरोग्य आणि कल्याणकारी योजना म्हणजेच विविध आरोग्य सेवेचा लाभ घेता येतो. पेन्शन योजनेमध्ये समाविष्ट म्हणजे भविष्यात पेन्शन योजनेसाठी आधार तयार होतो. शिक्षणासाठी मदत, मुलांच्या शिक्षणासाठी आर्थिक मदत मिळते. सरकारी योजनेचा थेट लाभ, याचाच अर्थ असा आहे की विविध सरकारी योजनेचा थेट लाभ तुम्हाला या योजनेद्वारे मिळतो. या योजनेसाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे आधार कार्ड, बँक खाते तपशील, मोबाईल नंबर व पासपोर्ट साईज फोटो. तर बंधू भगिनींनो, या, या योजनेसाठी पात्र कोण आहे ते जाणून घेऊया. वय, अर्जदाराचे वय सोळा ते एकोणसाठ वर्ष दरम्यान असावे. अर्जदार असंघटित क्षेत्रात काम करणारा असावा, म्हणजेच शेतमजूर, बांधकाम कामगार, रिक्षा चालक, घरकाम करणाऱ्या महिला. अर्जदार कर्मचारी भविष्य निधी संघटना म्हणजेच ई पी एफ ओ किंवा कर्मचारी राज्य विमा निगम ई एस आय सी चा सदस्य नसावा. तर ह्या होत्या पात्रता. तर याची अर्ज प्रक्रिया जाणून घेऊया. ई श्रम पोर्टल या लिंकला तुम्हाला भेट द्यायची आहे. नोंदणी फॉर्म, अर्ज फॉर्म भरा या बटनवरती क्लिक करून आधार लिंक, आधार कार्ड नंबर टाका आणि ओ टी पी व्हेरिफिकेशन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काही ते वैयक्तिक माहिती विचारली जाणार आहे, जसे की व्यवसाय, बँक खाते तपशील अशी काही तुम्हाला माहिती विचारून यानंतर सबमिट केल्यानंतर ही सर्व माहिती सबमिट केल्यावर ई श्रम कार्ड तयार होईल. E shram card अपडेट दोन हजार चोवीस नुसार ई श्रम कार्ड धारकांना अतिरिक्त लाभासाठी नवीन अपडेट जाहीर केले आहेत. नवीन योजनेचा लाभ घेण्यासाठी ई श्रम पोर्टलला नियमित भेट देणे गरजेचे आहे. तर काही इतर महत्त्वाच्या सूचना तुम्हाला द्यायच्या आहेत, ती म्हणजे ई श्रम कार्ड नोंदणी पूर्णतः मोफत आहे. इथे तुम्हाला कोणतेही शुल्क भरण्याची गरज नाही. नोंदणी करताना माहिती योग्य भरा. चुकीची माहिती भरल्यास लाभापासून वंचित राहू शकता. त्यामुळे जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल किंवा अर्ज प्रक्रियेबद्दल काही शंका असल्यास विचारू शकता. आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ही नक्की कळवा आणि आपल्या योजना मार्गदर्शन या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.